आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. जामखेडमध्ये प्रथमच ग्रामदैवत श्री नागेश्वर यात्रेनिमित्त नागेश्वराच्या पावनभूमीमध्ये जामखेड नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष माननीय विकास राळेभात यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल अशा भव्य बैलगाडा शर्यतीचं नियोजन करण्यात आलं होतं. तसेच जामखेडकरांना बैलगाडा शर्यत ही स्पर्धा नवखी आहे. नागपंचमी निमित्तानं जामखेड शहरात धार्मिक, सांस्कृतिक, कुस्ती मैदान, आनंदनगरी याचं आयोजन होत असतं. परंतु धर्मवीर युवा मंचच्या वतीनं आणखी एक स्तुत्य असा बैलगाडा शर्यतीचं स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि उत्सवामध्ये भर घालण्यात आली आहे. प्रथम नगराध्यक्ष विकास तात्या राळेभात यांचा शंभू आणि हिरा हे पैलवान मानकरी, दुसरे मानकरी अण्णासाहेब राठोड बजरंग ग्रुप अंबड, तौफिक ड्रायव्हर यांचा बजरंग डॉन खंड्या डॉन हा दुसरा मानकरी. तसेच यावेळी विकास तात्या राळेभात यांना मनोज जरांगे पाटील यांनी देखील मोबाईलवरनं शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच आष्टी पाटोद्याचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी देखील मोबाईलवरनं शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी कर्जत जामखेडचे लाडके आमदार रोहितदादा पवार यांनी देखील बैलगाडा शर्यत या ठिकाणी भेट देऊन विकास तात्या राळेभात यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी श्याम भैया धस, अमोल राजे शिंदे, योगेश राजे जाधव यांनी देखील शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच प्रथम बक्षीस केतन राळेभात पाटील एक्कावन्न हजार, द्वितीय बक्षीस विकास शेठ कस्तुरे आणि अमित शेठ बोथरा एकतीस हजार, तर तृतीय बक्षीस गुलशन अंधारे एकवीस हजार रुपये एवढं देण्यात आलंय. विकास तात्या राळेभात मित्रमंडळाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तर यावेळी दादासाहेब नागरगोजे, डॉक्टर अविनाश जगताप, भाऊराव जगताप, योगेश सुरोसे तसेच अमोल काटकर, सुधीर सागडे आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तसेच झेंडा पंच म्हणून प्रभू भैया नगरे आणि समालोचक पंच महाराष्ट्राचा बुलंद आवाज मारुतीदादा जंजिरे, रुग्णवाहिका सौजन्य विशाल ढवळे, साऊंड सौजन्य महाराजा डीजे जामखेड, तर सूत्रसंचालन दादासाहेब नागरगोजे यांनी केलंय. तसेच यावेळी अमोल खरात यांनी आभार मानले आहेत. याप्रसंगी मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
आज नागेश्वराच्या पवित्र भूमी जामखेडमध्ये नगराध्यक्ष श्री विकास तात्या राळेभात यांच्या वाढदिवसानिमित्त आणि नागपंचमीनिमित्त या जामखेड शहरात नवीनच उपक्रम बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या आयोजनासाठी या पंचक्रोशीत म- महाराष्ट्रातून जे बैलगाडा मालक आणि बैलगाडा चालक आले त्या सर्वांचं आम्ही आयोजक कमिटीतर्फे स्वागत करतो आणि इथून पुढेही बैलगाडा शर्यत ही प्रत्येक वर्षी विकास तात्या राळेभात यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केली जाईल. त्याकरता मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपण अ, हे जामखेडमध्ये पहिल्यांदाच अ, प्रथम नगराध्यक्ष केसरी मैदान भरण्यात आलेलं आहे. तर आपले विकास तात्या राळेभात यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे आयोजन केलेलं आहे. तर आपण अ, जे बैलगाडा शर्यतीचे जे अटी वगैरे असतात ते सगळे नियमात आणि सगळे ह्याच्यात हा शासनाच्या नियमात हा कार्यक्रम पूर्ण पार पाडणार आहे. तर आपण अ, गट्टू फायनल घेतलेलं आहे, हे पहिलंच वर्ष असल्यामुळं. आणि गट्टू फायनल म्हणजे एक आदत आणि एक बैल. तर ह्याच्या अशा बारा फेऱ्या होणार आहेत आणि नंतर फायनल होईल.
पंचमी व माननीय प्रथम ना- आज नागपंचमी व माननीय प्रथम नगराध्यक्ष विकास तात्या राळेभात यांच्या वाढदिवसानिमित्त जे बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे, प्रथमच जामखेडकरांसाठी रोमांचक असा एका अनुभव आणि या सगळ्यांना मद मध्यस्थी ठेवून आपण या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. तरी स या शर्यतीत सर्व शासकीय नियमांचे काटेकोरपणे पालन केले जाणार आहे. सर्व बैलगाडा शर्यतीत अ, सर्व नियमांचे पालन करूनच शर्यत ठेवलेली आहे. आणि तरी तरी नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा व इथं या येणाऱ्या सर्वांचं स्वागत.
जय शिवराय. आज विकास तात्या राळेभात प्रथम नगराध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त व नागपंचमीच्या औचित्य साधून तात्यांनी जे बैलगाडा शर्यत भरवली आहे आणि त्या बैलगाडा शर्यतीनिमित्त आलेले सर्वच बैलगाडा मालक यांचं प्रथमतः स्वागत करतो. आणि खरोखर महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राची संस्कृती विकास तात्यांनी आज जोपासलेली आहे. आणि या माध्यमातून मी एक सांगतो की यापुढे ही तात्यांनी अशीच महाराष्ट्राची संस्कृती जोप जोपासावी आणि त्यांच्या उभय पूर्ण पुढच्या आयुष्यात म्हणजे वाढदिवसानिमित्ताने लेट का असताना पण आपल्या सर्वांच्या वतीने तात्यांना मी दीर्घ आयुष्याच्या, निरोगी आयुष्याच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
नागपंचमीनिमित्त अ, बैलगाडा शर्यत भरवली प्रथम अ, वर्ष आहे. या नागपंचमी निमित्त बैलगाडा शर्यत भरवली व बैलगाडा अ, मालक व अ, बैलगाडा चालक यांना बैलगाडा जा जामखेड नगर अ, प नगर परिषद व जामखेडचे सर्व अ, नगरसेवक यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि पंचमीच्या नागपंचमीच्या सर्व नागरिकांना व सर्व <clears throat> माझ्या बंधू आणि मित्रांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
असे पहिल्यांदा जर कोणी या परिसरामध्ये दोन तीन जिल्ह्यामध्ये जर बैलगाडी रेस शर्यत कोणी घेतली असेल ते आपण कर्जत जामखेडकरांनी घेतलेली आहे. त्यामुळे इथं आपण बघितलं तर प्रत्येक ठिकाणी हळगावला झाली, कर्जतला सचिन शेठ इथं आहेत, तिथं सातत्याने घेतात आणि दोन्ही तालुक्यात मिळून आपण एक मोठी स्पर्धा शिवजयंती निमित्त नक्कीच तिथं घेऊ असं आपल्या सर्वांना आश्वासित करतो. आणि अशा खेळासाठी आणि या खेळासाठी आणि अतिशय मनापासून आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहात, नक्कीच आमचा पाठिंबा कुठल्याही या गोष्टीमध्ये राहील एवढंच इथं सांगतो.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.